So hey guys, good morning and welcome back to my new vlog. Guys, आज संडे स्पेशल. हे बघा, ब्रेकफास्टला आणलंय ते गरम गरम मिरच्या, भाजी, पाव आणि याला म्हणतात गोव्याच्या भाषेमध्ये पुणे. तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते नक्की कमेंट करून सांगा. So bye. आज आता आम्ही चाललो आहे ते खालती जरा मार्केटमध्ये आणि शौर्य आणि काका मगाशीच गेलेले आहे मार्केटमध्ये. सो आता जाऊया. So let's go. तो गाईज, तुम्ही इकडे पाहू शकता आज किती गर्दी आहे रविवारची, बघा. तो गाईज, शौर्य आणि काका इकडे गेलेले आहे बागायतदार बाजारमध्ये. आणि हे बघा, आता मी इकडं थांबलेलो आहे कारण हे बघा इकडं पार्किंग कुठंच नाही आहे, पार्किंग फुल आहे सगळीकडे, तुम्ही इकडे पाहू शकता. आणि हे बघा, फायनली शौर्य सामान घेऊन पण आलेला आहे. हा बघा, सामान घेतलं.
हो.
अं, काका कुठे आहे?
ते स्कूटरी देणार.
ओके. तो गाईज, आता शौर्य आणि मीच जाणार आहे, काका गाडी घेऊन गेलेला आहे पुढं. तो गाईज, आता यांचं सामान घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय ते दत्ता भेळेमध्ये भेळ खायला. So let's go. तो गाईज, आता आम्ही आलेलो आहे बघा श्री दत्ता भेळ आणि आता आम्ही आतमध्ये जात आहे. तो गाईज, तुम्ही इकडे पाहू शकता, हे आहे फोंडा मार्केट, हे बघा. आणि तुम्ही इकडे पाहू शकता गर्दी आज किती आहे ती, कारण आज आहे रविवार आणि इकडचा आज बाजार आहे. आणि हे बघा, हे आहे ते श्री दत्ता भेळ. तो गाईज बघा, आम्ही आता ऑर्डर केलेली आहे ती दत्ता स्पेशल भेळ, हे बघा. आणि आता आम्ही खाऊन घेतो. तो गाईज, आता ही दत्ता स्पेशल भेळ एकदम टेस्टी आहे खायला. तुम्ही जर कधी इकडं फोंड्यामध्ये आलात तर इकडं खायला या दत्ता स्पेशल भेळ, एकदम बेस्ट आहे. तो गाईज, आता आमचं खाऊन आता आम्ही चाललो ते परत गाडीकडे.
तर काय, जसं आता तुम्ही पाहू शकतात की दादा गाडी रिव्हर्स घेत आहे आणि दादा इथे गाडी आणणार आहे.
गाईज, आता आम्ही फ्लॅटवर जात असताना बघा, आता आम्हाला इकडं एक्झिबिशन आलेलं आहे बघा, म्हणून आता आम्ही इकडे जात आहे. हे बघा, तेरा ते चोवीस मार्च पर्यंत आहे आणि आम्ही आता इकडं जात आहे.
तो काय बघा इकडं वेगवेगळे इकडं स्टॉल्स लागलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा इकडं चपलांचे आहे. त्यानंतर इकडं तुम्हाला पाहिजे असेल जाल्यार कवर पण आहे मोबाईल. हे बघा. आणि हे बघा इकडं राजस्थानी पिकल्स पण इकडं स्टॉल्स आहे बघा. हे बघा इकडं वेगवेगळ्या तऱ्हेचे लोणचे आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा कितीशाच तऱ्हेचे इकडं लोणचे आहे. गाईज आता एक्झिबिशन संपून आता आम्ही चाललोय ते डायरेक्टली फ्लॅटवर. So let's go. तो काय आता आम्ही फायनली पोचलेलो आहे फ्लॅटवर. आणि हा बघा इकडे आता हो स्टडी करत आहे, कारण त्याची आता सोमवारपासून आता एक्झाम आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.